नुकतेच परळी येथे गोपीनाथ गडावर छबू कांगणे यांची वंजारी महासंघाच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड जाहीर होताच त्यांनी करमाळा येथील शिक्षक भाऊसाहेब बुधवंत यांची वंजारी महासंघाच्या शिक्षक आघाडीच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल छबू कांगणे यांनी त्यांच्या निवासस्थानी भेट देऊन त्यांचा सत्कार करत शुभेच्छा दिल्या. वंजारी महासंघ हे महाराष्ट्रभर विविध सामाजिक उपक्रमात अग्रेसर होत समाजातील विविध प्रश्नांबाबत काम करीत असून त्याचे कार्य राज्यभर पसरावे यासाठी संस्थापक अध्यक्ष गणेश खाडे यांनी विविध पदांवर समाज बांधवांची नियुक्ती करत आहे. असेच वंजारी महासंघाच्या शिक्षक आघाडीच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी करमाळा येथील भाऊसाहेब बुधवंत यांची निवड घोषित केल्याने संघाचे उपाध्यक्ष छबू कांगणे यांनी नुकतेच त्यांची भेट घेत त्यांच्या निवासस्थानी त्यांचा यथोचित असा सत्कार करून भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी करमाळा येथील समाजबांधव उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज या ठिकाणी नाशिकवरून वंजारी महासंघाचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष तथा आमचे मार्गदर्शक सन्माननीय छबू कांगणे साहेब या ठिकाणी वेळात वेळ काढून करमाळा या ठिकाणी भेटीसाठी आले आणि माझा सत्कार त्यांनी केला. त्याबद्दल मी माझ्या शिक्षक आघाडीच्या वतीने, वंजारी महासंघ शिक्षक आघाडीच्या वतीनं मी त्यांचं मनापासून आभार मानतो आणि इथून पुढच्या कार्यासाठी राष्ट्रसंत भगवान बाबा आणि राष्ट्रसंत वामनभाऊ महाराज, सन्माननीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या प्रेरणेने असंच आम्ही काम करू असं मी त्यांना ग्वाही देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज करमाळा येथे वंजारी महासंघाच्या भेटी दौरा होता. त्या दौऱ्यामध्ये आमचे भाऊसाहेब सर, आमचे मित्र यांची आठ दिवस झाले त्यांची राज्याच्या शिक्षण आघाडीच्या उपाध्यक्षपदी निवड झाली आणि सरांना मला भेटायला यायचं होतं, पण थोडे काही ग्रामपंचायत निवडू निवडणूक होती, त्यामुळे मला येता आलं नाही, तिकडे दौरे होते. आणि सरांना बोललो मी एवढ्या दोन चार दिवसात येतो. आज सरांची आम्ही भेट घेतली, आम्ही सरांची सरांचा सत्कार केला, सरांना शुभेच्छा दिल्या आम्ही आता न वंजारी महासंघ राज्याच्या वतीने. आणि सर जे आता शिक्षण आघाडीच्या पदावर गेले आणि त्यांची शिक्षण आघाडी कमिटी एकदम चांगली आहे आणि एकदम जोरात काम करणारी, आणि मला यांचा सरांचा विश्वास आहे का संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते आणि प्रत्येक गावात प्रत्येक जिल्ह्यात संघटना, शिक्षण संघटना हे नक्कीच चांगली करतील असा माझा मला विश्वास आहे. आणि आज सरांना शुभेच्छा दिल्या, सरांना आता परत देतो शुभेच्छा वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने. आणि सर चांगले काम करतील एवढं बोलतो आणि दोन शब्द संपवतो.